मागच्या भागात आपण बदलापूरपासून ते भंडारदऱ्यापर्यंतचा प्रवास पाहिला. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओनंतर तो नक्की पहा, त्याची लिंक I बटनवर मिळेल. भंडारदरा लेकच्या ठिकाणी गाडी पार्क करून तो व्हिडिओ मी तेथेच थांबवलेला. साधारण साडेपाच तासांचा प्रवास करून दुपारी साडेचारच्या सुमारास आम्ही येथे पोहोचलो.
तर मित्रांनो, आपला जे चेकपोस्ट होतं तिकडून एक दोन मिनटं आम्ही आलेलो आहोत. खडबडी रस्ता वगैरे पार करून आम्ही इकडे गाडी पार्क केली आणि माझ्या मागे तुम्ही हे लेक पाहू शकता, भंडारदऱ्याचा लेक. तिकडेच आता कॅम्प फायर वगैरे आम्ही करणार आहोत, कॅम्पिंग करणार आहोत आणि तिकडेच टेंटसुद्धा लावलेले आहेत. तर ती सगळी धमाल मस्ती आता तुम्हाला याच्या पुढे पाहता येईल.
थोड्या उंचावरच आम्ही गाडी पार्क केली. खाली उतरून तलावाजवळ टेंट लावलेलेच आहेत. आधी वरूनच जलाशय आणि आजूबाजूचा परिसर पाहून घेतला.
तर मित्रांनो, आता आपण जिकडे गाडी पार्क केलेली तिकडून आपण आता टेंटच्या ठिकाणी जात आहोत. आपले सगळे मित्र विकेश आणि अक्षय पुढे चाललेले आहेत. तर इकडून खाली उतरून आपल्याला त्या बाजूला आपले टेंट लागलेत. तर मस्त सूर्य पण मावळतीला यायला लागलाय, सनसेट वगैरे मिळेल आपल्याला मस्त. तर आपण आता आपण खाली उतरूया.
उतरणीचा रस्ता थोडासा खडबडीत आणि घसरणीचा आहे, म्हणून सांभाळूनच पावलं टाकत पुढे निघालोय.
तर इकडे आपण आलेलो आहोत आमच्या टेंटच्या साईडला. तुम्ही पाहू शकता इकडे टेंट्स आपले लागलेले आहेत. या दादांनी आम्हाला राहायला मदत केलेली आहे आणि यांचेच कॅम्प साईट आहे ही. चार जणांच्या हिशोबाने आम्ही दोन टेंट्स घेतलेले आहेत. तर आपण या बाजूला पाहू शकता दोन माणसं आरामात राहू शकतात असा हा टेंट आहे. वॉटरप्रूफ टेंट आहे मुख्यत्वे, त्यामुळे काही दवा वगैरे पडली किंवा मग पाणी याचे चान्सेस झाले तरी टेंट काही भिजणार नाही आपल्याला. त्यामुळे आरामात रात्री झोप लागू शकते. आणि थंडी दादा कशी आहे इकडे?
थंडी भरपूर आहे सर.
भरपूर थंडी आहे.
हो, भरपूर थंडी सर.
अच्छा, तरी किती जातं तापमान रात्रीचं?
तरी रात्रीचं मला तरी दहा पंधरापर्यंत असं सर, दहा पंधरा टेम्प.
दहा पंधरापर्यंत. आणि हे पाणी आपलं इथपर्यंत केवढं असतं सध्या?
हे डॅम पूर्ण आता सर मॅडम हे सॉरी आज सर हे पाणी आता सोडलेले आहे, त्याच्यामुळे डॅम खाली गेलेलं आहे.
अच्छा
हो, आणि ते पूर्ण डॅम पूर्ण वरती भरलेलं असतं पूर्ण टोटल.
अच्छा, वरतीपर्यंत म्हणजे जिकडे आपण गाडी पार्क केली तिकडे आपण टेंट लावता.
हो, गाडी पार्क केली तिथपर्यंत. हो, आणि ते पाणी जायकवाडी मागच्या आता पंधरा दिवसापूर्वी जायकवाडीला सोडलं होतं ना पाणी प्यायला, त्याच्यामुळे डॅमचं पाणी खाली सोडलेलं आहे, अजूनही पाणी सोडलेलं आहे, त्याच्यामुळे पाणी दर दिवसाला दहा ते बारा फूट खाली जातं सर.
अच्छा, जायकवाडीला सोडलेला. अच्छा अच्छा. आणि मग गरमीत अजून पाणी खाली जाणार का?
हा, जसं जसं ते पाणी जसं खाली जातं तसं ते टेंट खाली वाढवलं जातात. आम्ही जसं टेंट खाली लावत जातो आम्ही तसं.
अच्छा. आणि तुमचा मुख्यत्वे इकडच्या स्थानिकांचा रोजगार हाच आहे की अजून काही?
हो, राज हाच आणि कॅम्पिंग आणि स्टॉल आहेत स पावसाळ्याचे आमचे वडापावचे स्टॉल चालतात.
आणि शेती वगैरे?
शेती पण आहे ना, शेती आता हो पावसाळ्यामध्ये भात भाताचं भाताचं पीक असतं.
शेती वगैरे पण आहे तुमची.
आता गहू, हरभरा, भिंगून, मुगफल्ली हे सर्व आता पिकाचे असतं सर.
मग ही जागा आता तुम्ही म्हणजे तुम्ही भाड्याने घेत, म्हणजे तुमची स्वतःची आहे की कसं चालवता तुम्ही?
नाही सर, ही गा जागा गव्हर्नमेंटची सर, गव्हर्नमेंटची जागा आहे,
गव्हर्नमेंटची. अच्छा, मग गव्हर्नमेंटच्या जागेमध्ये गव्हर्नमेंटने तुम्हाला परमिशन दिली आहे.
परमिशन दिलेलं आहे थोडंसं.
अच्छा. काय दिवस आलेत ना अक्षय आपल्यावरती, पैसे देऊन झोपडीत राहावं लागतंय.
पण झोपडीत किती सुख आहे ते, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या.
झोपडीतलं सुख, झोपडीतलं सुख अनुभवायला शहरातली सगळी माणसं इकडे आलेले आहेत.
विशालने नुकताच ड्रोन घेतलाय. त्याने लेक परिसरात ड्रोन फ्लाय केला. तुम्हाला आता मी भन्नाट ड्रोन शॉट्स दाखवतो. संध्याकाळी पावणे सहाच्या सुमारास म्हणजे सूर्यास्त व्हायच्या काही वेळाआधी तलावाकडे निघालो. इथलं पाणी खूपच नितळ, स्वच्छ व थंडगार आहे. प्रवासातून आलेला सर्व थकवा पाण्याच्या सानिध्यात आल्यावर कुठल्या कुठे पळून गेला. समोरच्या पश्चिम क्षितिजावर डोंगराच्या मागे सूर्य आता त्याच्या घरी जायची तयारी करतोय. मावळतीच्या सूर्याची सोनेरी किरणं संपूर्ण आसमंतात पसरली आहेत. तलावाच्या पाण्यात सुद्धा त्याच्या नाजूक छटा पडल्याने पाणी चमकून निघालंय. परिसरात आणखीनही बरेच टेंट लागलेत. काही ग्रुपने मित्रांसोबत आलेत तर काही फॅमिलीसोबत. उजव्या बाजूला मुख्य bhandardara dharan आहे, जिकडून आम्ही आलेलो. या संपूर्ण परिसरात खूप सारे गडकिल्ले आहेत. सर्वात मागे जो डोंगर दिसतोय तो रतनगड. जलाशयाच्या परिसरात सकाळी व संध्याकाळी बोटिंग केली जाते. आपण घेतलेल्या पॅकेजमध्येच बोटिंगची सुविधा उपलब्ध असते. आम्ही पुढच्या दिवशी सकाळी बोटिंग करायचं ठरवलं.
शूटच्या निमित्ताने माझं सतत फिरणं होतं आणि त्यासाठी चांगले कपडे घालणं आलंच. त्यातल्या त्यात टी शर्टमुळे जास्त कम्फर्टेबल वाटतं. तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीपासून हे जे अनोखं टी शर्ट माझ्या अंगावर बघताय ते Yara Apparels या ब्रँडच्या राशी वस्त्र या सिरीजमधील आहे. नील वेदक यांनी डिझाईन केलेले बारा राशींवर आधारित बारा T shirts, hundred percent pure cotton unisex T shirts. जर तुम्हाला तुमच्या राशीचं टी शर्ट बनवून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करून अवश्य मागवा. या व्यतिरिक्त तुम्हाला रास्त दरात कुणाला गिफ्ट देण्यासाठी किंवा ग्रुपसाठी कस्टमाइज टी शर्ट डिझाईन करून आणि प्रिंट करून हवी असतील तरी तुम्ही याराशी संपर्क साधू शकता. सूर्यास्ताची वेळ जवळ आली आहे. सूर्य आता हळूहळू खाली सरकतोय. सूर्यास्त कॅप्चर करण्यासाठी गोप्रो टाइमलॅप्सला लावलाय. सूर्य आता हळूहळू डोंगराआड चाललाय. बघता बघता सूर्य कधी अस्त झाला ते कळलंच नाही. निसर्गाच्या सानिध्यात आणि शांत वातावरणात एक सुंदर संध्याकाळ घालवता आली. त्या सुखात भरीस भर म्हणून गरमागरम कांदा भजी आणि चहाची मेजवानी मिळाली.
तर मित्रांनो, आता अंधार झालेला आहे, सूर्य मावळतीला गेलेला आहे आणि इकडे तुम्ही पाहू शकता गरमागरम चहा आणि कांदा भजी आलेली आहे. मस्त तुम्ही पाहू शकता ही भजी. आता आपण भजीचा आस्वाद घेऊया आणि इकडे अक्षय चहा पितोय आपला.
ए चहा ना.
हम्म, अप्रतिम भजी झालेली आहे.
भजी आणि चहाचं कॉम्बिनेशन कोणाला आवडणार नाही, त्यातही अशा ठिकाणी ते मिळणं म्हणजे स्वर्ग सुखच. दोघांचा आस्वाद घेऊन मन अगदी तृप्त झालं. चहा आणि कांदा भजी खाऊन थोडा वेळ गप्पा मारत बसलो. तेवढ्यात अंधार पडू लागला. बघता बघता अंधार पडला आणि रात्री आठच्या सुमारास बार्बॅक्यूची तयारी सुरू झाली. पनीर आणि चिकन घरूनच मसाला लावून एका डब्यात भरून आणतात. एका जाळीवर पनीरचे तुकडे ठेवून त्यावर तेलाची धार सोडून त्याला खरपूस भाजलं जात आहे. जलाशयाच्या बाजूला शेगडी लावून बार्बॅक्यू रेडी करतायत.
शनिवार असल्यामुळे शाकाहारी खावं लागतंय.
अच्छा हो, शनिवार आहे म्हणून, म्हणजे तू पण मांसाहारी आहे.
पनीरसोबतच आणलेलं कोल्ड्रिंक्ससुद्धा पितोय.
पनीर झाल्यानंतर चिकन बार्बॅक्यूची तयारी सुरू झाली. मी सोडून विशाल, अक्षय आणि विकेशने चिकन बार्बॅक्यूवर ताव मारला. बार्बॅक्यू झाल्यावर लेकच्या ठिकाणीच थोड्या वेळ गप्पा मारत आणि गाणी ऐकत वेळ घालवला. त्यानंतर रात्री दहाच्या सुमारास जेवणाची तयारी सुरू झाली. तेव्हा आम्ही आमच्या टेंटपाशी आलो. जेवणात सुकं आणि ग्रेव्ही चिकन, चपाती, कांदा, सलाड तसेच व्हेजमध्ये पनीर ग्रेव्ही आणि सुकी भेंडीची भाजी आहे. जेवण होईपर्यंत अकरा वाजले. तोपर्यंत आकाशात चंद्र देखील उगवलाय. टेंट समोरच कॅम्प फायर म्हणजे शेकोटी करण्यात आली. रात्र होईपर्यंत तापमान खूपच खाली घसरलंय, त्यामुळे अंगावर जॅकेट चढवावे लागले. थोडा वेळ आम्ही शेकोटीभोवती ऊब घेत बसलो. आता रात्रीचे बारा वाजून गेलेत. हळूहळू पेटवलेली शेकोटी विझायला आली आहे. आम्ही सुद्धा टेंटमध्ये जाऊन झोपी गेलो. सकाळचं इथलं वातावरण खूपच प्रसन्न आणि थंडगार झालंय. सर्वत्र पक्ष्यांचे आवाज कानी पडतायत. उजाडलेलं असलं तरी चंद्र अद्याप त्याच्या घरी गेला नाहीये. रात्री पेटवलेल्या शेकोटीची आता राख शिल्लक राहिलीये. थंडीचे दिवस असल्याने जरा उशिरा म्हणजेच आठ नंतरच सूर्योदय झाला. सूर्याची कोवळी किरणं कॅम्पसाईट परिसरात पसरली आहेत. सोबतच आलेले पर्यटक सुद्धा आता परतीची वाट पकडतायत. सूर्योदय पाहून फ्रेश वगैरे होऊन पुन्हा टेंट बाहेर येऊन बसलो. साधारण नऊच्या सुमारास नाश्त्याला गरमागरम कांदे पोहे आले. दादांनी एका डब्यामध्येच बनवलेले पोहे घेऊन आले. पोह्यांसोबतच वरून शेवची मेजवानी मिळाली. त्यावर लिंबू पिळल्याने चवीत आणखी भर पडली. कडाडून भूक लागल्याने पटापट कांदे पोहे खाऊन घेतले.
अप्रतिम झालेत पोहे.
कांदे पोहे खाल्ल्यानंतर चहा प्यायलो. काल आल्यापासून आमच्यामुळे जो काही कचरा झाला तो आम्ही एकत्र जमा करून योग्य जागी दादांमार्फत पोहोचवला. तुम्ही सुद्धा जर का येथे आलात तर जलाशयाकाठी किंवा परिसरात कोठेही कचरा टाकू नका, जेणेकरून येथील निसर्गाला त्यामुळे धक्का बसेल.
तर मित्रांनो, आता आपला मस्त नाश्ता झालेला आहे आणि या साईडला तुम्ही पाहू शकता आता आम्ही बोटिंग करायला चाललेलो आहोत. आपली सगळी मंडळी पण आहे तिकडे, विकेश आहे इकडे आणि मागे आपल्या अक्षय आणि विशाल पण आहेत. तर या सगळ्यांसोबत आपण आता बोटिंग करणार आहोत.
दोन मिनिटं तिकडे थांबल्यावर बोट किनाऱ्याजवळ आली.
भूतेश्वर प्रसन्न.
छोट्याशा लाकडी मोटरबोटीमध्ये आम्ही प्रवेश केला. आम्हा चौघांना घेऊन खोल पाण्यात बोट पुढे जाऊ लागली. पाणी कापत कापत बोट वेगाने पुढे चाललीये. बरंच अंतर कापून बोट जलाशयाच्या मधोमध येऊन थांबली. तिकडून चोहोबाजूचा परिसर पाहू लागलो. या ठिकाणी bhandardara धरणाच्या दरवाजाच्या मागची बाजू दिसते. तिकडे काही वेळ थांबून आम्ही पुन्हा किनाऱ्याला यायला निघालो. थोडी आवराआवर वगैरे करून आम्ही पुन्हा साडेदहाच्या सुमारास बदलापूरला यायला निघालो. परिसरात आलेले सगळे पर्यटक पुन्हा आपल्या मुक्कामाला निघाले. जलाशयाची सफर करून बोट पुन्हा किनाऱ्याला पोहोचली.
तर या दादांनी कालपासून आपल्याला खूप सहकार्य केलं. त्यांच्याच कॅम्पिंग साईटमध्ये आपण थांबलेलो. दादा, तुमचं नाव?
हां, शुभम आंबवणे.
लोकांना तुमच्या कॅम्प साईटमध्ये यायचं असेल तर तुमचा संपर्क क्रमांक म्हणजेच मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल मोबाईल नंबर हो.
त्यानंतर परत तुम्ही इकडे काय काय फॅसिलिटी प्रोव्हाइड करता आणि म्हणजे त्याचे किती चार्जेस आहेत आणि या सगळ्याची माहिती द्या ना थोडक्यात.
सर, माझा नंबर आहे double nine two one one nine three nine nine three. WhatsApp number आहे माझा सर हा.
हां, आणि हा नंबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तर तुम्ही दादांशी संपर्क साधा. आता आपण दादांशी अधिक माहिती जाणून घेऊया.
सर, माझं तर कसं आमचं कॅम्पिंगचं दोन पॅकेज असतं, एक ट्वेंटी फोर आवर्स, एक ट्वेल्व आवर्स.
मग तुम्ही दोन पॅकेजमध्ये काय काय देतात? ट्वेंटी फोर आवर्समध्ये काय देता आणि ट्वेल्व आवर्समध्ये काय काय देता?
ट्वेल्व आवर्समध्ये ट्वेंटी फोर आवर्समध्ये संध्याकाळी चार वाजता यायचं. चार वाजता आलं तुम्हाला चहा नाश्ता भेटणार.
ओके.
संध्याकाळी शेकोटी असणार, बार्बेक्यू असणार, म्युझिक असणार, रात्री जेवण असणार, सकाळचा ब्रेकफास्ट आणि बोटिंग असणार.
हं. हं.
जेवणामध्ये व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण असतं, बार्बेक्यूमध्ये पण व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण असतं सर.
ओके.
हो. आणि हे ट्वेंटी फोर आवर्सचं म्हटलं तर तर ते संध्याकाळी चार वाजता येतं, दुसऱ्या दिवशी चार वाजता आउट. ते समोर हे समोर ते म्हणत महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर कळसुबाई.
अच्छा.
हो, हे महाराष्ट्रात सगळ्यात उंच शिखर आहे. हे पूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगा.
हं.
आणि इकडे पुढे गेलं तिथून वीस किलोमीटरच्या अंतरावर गेलं तर आलंग आणि मदन कुलन हे गड आहे सर.
अच्छा.
हे एकदम ट्रेकसाठी भरपूर मस्त एकदम चांगले आहे सर ते.
ओके.
आणि तसंच इकडे पुढे आलं ते समोरचं रतनगड दिसतं सर. हे हो, तो मधला, हो तो मधला, हो तो आहे.
अच्छा, तो म्हणजे तो तिकडे दिसतोय तो मधला. अच्छा.
आणि तसंच पुढे गेले ना ते पूर्ण असे सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि समोर आले तिथे पाबरगड आहे सर. हे समोरचं दिसते पाबरगड आहे.
अच्छा.
आणि इथून इथून पुढे म्हणलं तर हरिश्चंद्रगड इथून पन्नास किलोमीटरच्या अंतरावरती सर.
अच्छा.
एकदम प्राचीनकालीन मंदिर आहे हरिश्चंद्रगडवरती. आणि ते सर एक एकदम प्राचीनकालीन मंदिर आहे, हा अमरेश्वर मंदिर म्हणून.
हं.
ते एकदम असं जुनं म- एकदम पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे. त्याच्यात एकदम नक्षी बांधकाम भारी बनवलेलं ते. इथून पंधरा किलोमीटरच्या अंतर. आणि तसंच पुढे गेलं तर सांदन व्हॅली. सांदन व्हॅली आशिया खंडातली दोन नंबरची व्हॅली सर.
हं.
हो, हे पूर्ण इथं पिकनिक पॉईंट आहे. आणि इथं पुढे रंधा वॉटरफॉल आहे सात किलोमीटरच्या अंतरावरती.
आणि इकडून सांदणवाली किती किलोमीटरवरती?
इथून पंचवीस किलोमीटर सांदन व्हॅली पडते.
अच्छा.
हे डॅमला पूर्ण सर्कल असं पंचेचाळीस किलोमीटरचं.
अच्छा. आणि जर तुमच्याकडे यायचं झालं तर मग ट्वेंटी फोर आवर्सचे आणि ट्वेल्व आवर्सचे पॅकेजेस किती कसे आहेत तुमचे पर पर्सन?
ट्वेंटी फोर आवर्सचे म्हणले तर पंधराशे रुपये पर पर्सन, ट्वेल्व आवर्सचे म्हणले तर बाराशे रुपये पर पर्सन पॅकेज.
अच्छा, ठीक आहे. जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर या दादांशी संपर्क साधा आणि तुम्ही लवकरात लवकर या कॅम्प साईटला सुद्धा भेट द्या.
मे महिन्याच्या अखेरीस आणि पावसाळा सुरू होण्याआधी येथे काजवा महोत्सव भरतो, तेव्हा सुद्धा येथे मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. इथल्या स्थानिकांनी सुद्धा सगळी आवराआवर करून ठेवली. लावलेले टेंट पुन्हा बांधून गुंडाळून ठेवले. कालपासून जागोजागी दिसणारे टेंट आता अचानक गायब झाले आणि इथला परिसर मोकळा आणि निर्मनुष्य झाला.
तर मित्रांनो, या भागात आपण bhandardara लेक स्पॉट एक्सप्लोअर केला आणि सोबतच खूप धमाल मस्ती केली. रात्रीपासून ते सकाळपर्यंतची आपली धमाल मस्ती पाहिली असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि तुम्हीसुद्धा कधी इकडे आला तर या ठिकाणाला आवर्जून भेट द्या. चला तर मग आता पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन आणि गमतीदार व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.